मित्रांनो, 31 डिसेंबर 2025 ही पॅन कार्ड लिंक करण्यासाठी शेवटची तारीख देण्यात आली होती. बऱ्याच लोकांनी आपले पॅन कार्ड आधीच लिंक करून घेतले, पण अजूनही अनेक लोकांना माहीत नाही की त्यांचे पॅन कार्ड सध्या ऍक्टिव्ह आहे की नाही. पॅन कार्ड ऍक्टिव्ह आहे की नाही हे कसं चेक करायचं, ऑनलाईन स्टेटस कुठे चेक करायचं, कसं पाहायचं, या सर्व प्रश्नांची स्टेप बाय स्टेप माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही काय करा, शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच उपयुक्त कामाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण असेच कामाचे अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करूया.
सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जे पण क्रोम ब्राउझर असेल ते काय करायचं तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आणि सर्च करून घेतल्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता तुम्ही यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे आल्यानंतर तुम्ही काय करायचं बघा, इथे बघा तुम्हाला दिसतं व्हेरीफाय पॅन स्टेटस, यावर काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जसं व्हेरीफाय पॅन स्टेटसवर क्लिक करसाल तुमच्यासमोर असा एक इंटरफेस जो आहे तो ओपन होईल. आता बघा इथे काय करायचं तुम्हाला तुमचा जो पॅन कार्ड नंबर आहे तो काय करायचा आहे बरोबर बघून टाकून घ्यायचा आहे. नंतर इथे काय करायचं तुम्हाला तुमचं जे पूर्ण नाव आहे पॅन कार्डवर जसं आहे ते नाव काय करायचं इथं टाकून घ्यायचं आहे. नाव टाकून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं आपली डेट ऑफ बर्थ जी आहे पॅन कार्डवर जशी असेल तशी काय करायची इथं टाकून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकून घेतल्यानंतर जो तुमच्याकडे मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे काय करायचा तुम्ही एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर करून घेतल्यानंतर कंटिन्यू या पर्यायावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करसाल त्यावर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तुम्ही इथे काय करायचं आहे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतल्यानंतर व्हॅलिडेट यावर काय करायचं आहे क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला लगेच बघा हे तुमचं जे पॅन स्टेटस आहे ते PAN is active and details are as per PAN, म्हणजे तुमचं जे पॅन कार्ड आहे ते आता ऍक्टिव्ह आहे, म्हणजे ते बंद झालेलं नाही आहे.
अशा प्रकारे तुम्ही तुमचं पॅन कार्ड जे आहे ते ऍक्टिव्ह आहे का नाही ते बघू शकता. तुम्ही आणखी देखील आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच कामाचे अपडेट आपण घेऊन येत असतो.